नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आटपाडे येथे भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आज दाखल झाले आहेत. अं, मित्रांनो, आज फक्त अं, राहुलभाई पाटील यांचा मित्रांनो मथुर आपला दिसला नाही, तसेच बुलढाणा एक्सप्रेस, काही नामांकित नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसले नाहीत. नाहीतर मित्रांनो सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो आजच्या मैदानात आले आहेत. तर मित्रांनो, आज एकूण एकतीस गट पळाले आणि आत्ताच सेमीला काटाकीर लढत मित्रांनो होणार आहेत आणि आत्ताच अ, सेमी अनाऊन्स झालेत. तर सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत होणार आहे, ती मी तुम्हाला आता सांगतो. सेमी क्रमांक एकमध्ये तास अ, सेमी क्रमांक एकमध्ये अ, तास क्रमांक एकवरती मित्रांनो gharnikicha raja आणि हरण्या आपला पलताना दिसतील. तसेच सेमी क्रमांक अ, एक तास क्रमांक दोनवरती मित्रांनो अ, आबांचा पाखरे आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मित्रांनो आपला पलताना दिसेल. तसेच मित्रांनो सेमी क्रमांक अ, एक तास क्रमांक चारमध्ये मित्रांनो आपल्याला कॉकटेल आणि बावरा पालताना दिसेल. तसेच मित्रांनो सेमी क्रमांक एक तास क्रमांक पाचमध्ये रामाशेट आणि बुलेट आपल्याला पालताना दिसेल. तर मित्रांनो एक टफ सेमी आपल्याला बोलता येईल, काटाकीर अशी लढत बघायला भेटेल. तर अ, कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.